बालपणी योग्य संस्कार झाले तर उद्याची पिढी उत्तम, सक्षम आणि चारित्र्यवान नागरिक बनेल. त्यासाठी दर्जेदार शिक्षण देत विद्यार्थ्यांवर उत्तम संस्कार रुजवत नवी पिढी घडवण्याचं आदर्शवत कार्य श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिरच्या वतीनं करण्यात येतंय, असं प्रतिपादन bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी केलं. विद्यार्थ्यांसाठी स्वागतोत्सव आणि सुरश्री कला मंचतर्फे दिलेल्या शालेय क्रीडा साहित्य वाटप कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
Kolhapur आतील जरगनगर इथं महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीची श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्या मंदिर ही शाळा आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सोमवारी स्वागतोत्सव सोहळा झाला. पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसह सर्व विद्यार्थी आणि पालकांचं औक्षण करून तसंच गुलाब पुष्प आणि पेढे साखर देऊन स्वागत करण्यात आलं. सुरश्री कलामंचच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी शालेय क्रीडा साहित्य देण्यात आलं. त्याचं वितरण bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते झालं. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, पाठ्यपुस्तक आणि शैक्षणिक साहित्य देण्यात आलं. या शाळेनं आपली गुणवत्ता आणि दर्जा टिकवून विद्यार्थ्यांसह पालकांचा विश्वास संपादन केलाय. त्यामुळं खाजगी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांची स्पर्धा असतानाही महापालिकेच्या प्राथमिक शाळेकडं पालक आणि विद्यार्थ्यांचा ओढा वाढलाय. जरगनगर शाळा हे त्याचं आदर्शवत उदाहरण आहे, असं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. संस्कार आणि शिक्षण अशा दोन्ही स्तरावर या शाळेत उत्तम ज्ञानदान होत आहे, असंही त्यांनी नमूद केलं. दरम्यान शाळेच्या शैक्षणिक उपक्रमांना mahadik परिवारासह उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि आमदार अमल mahadik यांचं सतत पाठबळ आणि सहकार्य लाभत असल्याचं जरगनगर शाळेच्या व्यवस्थापकांनी सांगितलं. उपायुक्त कपिल जगताप यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी मुख्याध्यापिका नीता ठोंबरे, शिक्षण समितीचे प्रकल्प अधिकारी रसूल पाटील, प्रशांत जरग, विमल गवळी, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा संध्या देवडकर, सुवर्णा सोनाळकर, शिवाजी पाटील, भिकू कांबळे, MK Shantala, Sarita Sutar, Kavita Kamble, Prashant Jarag, Shivani Patil, Yunus Metekar, Niling Dighe, Amit Gurav, Sunita Ghodke यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.